nagpuraतल्या ऑटोमोटिव्ह चौकाजवळ एका एटीएममधून रोकड चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे ही अटक करण्यात आली. एटीएममधील त्याचा व्हिडिओ सोशल media वरही व्हायरल झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या युवकाचं नाव चेतन उईके असं असून तो मूळचा वर्धेतील राहणार आहे. चेतनला दारू पिण्याचं व्यसन आहे आणि तो गेल्या काही काळापासून हिंगणा इथं बहिणीच्या घरी राहत होता. रविवारी रात्री तो ऑटोमोटिव्ह चौकातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये शिरला आणि त्यानं एटीएम मशीनमध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे अचानक सायरन वाजला. सायरनचा आवाज ऐकून जवळच्या परिसरातील लोक तिथे धावत आले आणि त्याचा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ लगेच सोशल media वरही व्हायरल झाला. या दरम्यान जवळच ड्युटीवर तैनात असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी एटीएमकडे धाव घेत त्याला अटक केली. कपिलनगर पोलीस अधिक तपास करत आहेत.
समुद्रपूर, जिल्हा wardha येथील तो आहे. तो इथे मूळ हिंगण्याला राहतो आपल्या ताईकडे आणि इथे तो चोरीच्या उद्देशाने आला होता. आणखी याचे काही साथीदार आहे, याचा आम्ही कसून चौकशी करणार आहे. माझं याद्वारे नागरिकांना एक आवाहन आहे की असे चोरीची घटना किंवा इथले कुठल्याही घटना आपल्याला जर जाणवल्यास तर तत्काळ 112वर कॉल करून माहिती देणे, तसेच पोलीस स्टेशनला पण माहिती देणे.